डोळ्याच पारणं फिटणारा सेमी फायनल तीन आणि ज्या तीन मध्ये एकूण सात गाड्या कोण होतोय फायनल ला पात्र आणि सुटला असा स्वर्गीय बाळासाहेब माधवराव तारे मडेल यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेल्या मैदानातील सेमी तीन पडतोय आणि तीन मध्ये सुंदर अश्या सात गाड्या यातल्या एकाच झोठ मोडलंय अरे यार इकडं दोघांच्या लढत लढत आणि परत एकदा सणीच मी वाद स्व गावल्या उठायचं चोळायचं घरी जायचं सांगायचं कोणालाच नाही सेवी राणाल तीनचा निकाल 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 सेमी फायनल तीन चालक तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी श्री गणेश प्रसन्न कुमार आनंद तारेकर पारगाव मानघर शिरवा या गाडीचा एक नंबर आला विजेता गाडी मालकाचा त्यावरती बसणारा चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि त्याचबरोबर सेमी फायनल तीन मध्ये सुंदर अशी गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र झाली तास क्रमांक चार वरती झालेली गाडी आईगावधो प्रसन्न श्री हिरामन पाटील डमरू जलवा फ्रेंड्स ग्रुप मुंबई खारडी या गाडीचा सेमी तीन मध्ये क्वार्टर फायनल साठी एक नंबरला दोन्ही मालकांचा त्यावरती बसणार हार्दिक हार्दिक आणि हार्दिक सुंदर प्रियांक आनंदसाहेब तारेकर स्मित साई वैभव साहेब पाटील सर्वेश पाटील विजय कबुले शिरवळकरांचं वादळ आणि त्याच्या जोडीला नाथसाहेब प्रसन्न मोहश्वर तुम्हाला सुजगाव अर्णव शेट आणि सचिन शेठ घरट कडा ओले